मुंबईत विधानसभेच्या जास्तीत जास्त जागा जिंकण्यासाठी उद्धव ठाकरेंनी मिशन मुंबई सुरू केले आणि त्याचाच भाग म्हणून ठाकरे पक्षाची बैठक पार पडली. यामध्ये पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आणि प्रत्येकाला दोन मतदारसंघांची जबाबदारी देण्यात आली आहे.
धर्माचं पाहिजे. विकत भाज्या घेता येतात, मतं ओतून सुद्धा ही एवढी मतं मिळवली.
तर उद्धव ठाकरेंनी येणाऱ्या विधानसभा निवडणुकांसाठी आढावा घेतलेला आहे. जास्तीत जास्त जागा जिंकण्यासाठी उद्धव ठाकरेंचं हे मिशन मुंबई आहे आणि त्याचाच भाग म्हणून ठाकरे पक्षाची एक बैठक पार पडली. यामध्ये उद्धव ठाकरे यांनी विधानसभा मतदारसंघांचा आढावा घेतलाय. सरकारकडून विधानसभा निवडणुका लांबणीवर टाकण्याचं षडयंत्र सुरू असल्याचा गंभीर आरोप आदित्य ठाकरे यांनी केलाय. सरकारला विविध योजनांमधून पैसे काढायचे आहेत आणि त्यामुळे निवडणुका लांबणीवर टाकण्याचा त्यांचा प्रयत्न सुरू असल्याचं ठाकरे म्हणाले.
त्याच्यामध्ये जाणीवपूर्वक काहीतरी आम्ही महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून वेगळं करतोय.
देशातील सर्वोच्च पदावर असलेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदींकडे डिग्री नसल्याचं ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत म्हणाले. तर देशातील दुसऱ्या सर्वोच्च पदावर असलेल्या गृहमंत्र्यांकडेही डिग्री नसल्याचं राऊतांनी म्हटलंय. ते नागपूरमध्ये रोजगार मेळाव्यात बोलत होते. आगामी विधानसभा निवडणुकीची तयारी शिवसंग्राम पक्षाकडून सुरू करण्यात आली आणि स्वतः ज्योती मेटे या बीड विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. येत्या विधानसभेमध्ये कोणासोबत जायचंय आम्ही लवकरच स्पष्ट करण्याचं मेटेंनी म्हटलंय.
विधानसभेची निवडणूक.
माझी मुलगी निवडणूक लढायला इच्छुक नसून मीच निवडणूक लढणार असल्याचं दिलीप वळसे पाटील यांनी सांगितलंय. काही लोक मुद्दाम अशी बातमी पसरवतात की दिलीप वळसे पाटील निवडणूक लढवणार नाहीत, मात्र मीच निवडणूक लढवणार असल्याचं वळसे पाटील यांनी म्हटलंय. महायुती संवाद बैठकीला शिवसेना शिंदे गटानं पाठ फिरवली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये मंचर इथल्या विघ्नहर मंगल कार्यालयामध्ये बैठक बोलावण्यात आली होती. मात्र या बैठकीवर शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी बहिष्कार टाकल्याचं दिसून येत आहे. अहमदनगर जिल्ह्यातल्या श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघातील काँग्रेसमध्ये अंतर्गत वाद समोर आलेत. आमदार लहू कानडेंना उमेदवारी दिली तर काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांकडून बंडखोरीचे संकेत दिलेत. विधानसभेसाठी काँग्रेसकडून हेमंत ओगले हे इच्छुक आहेत आणि कानडेंना शह देत ओगले यांनी शक्ती प्रदर्शन केलं.
तरी पण शेतमालाला हमी भाव नाही, कांद्याला पण हमी भाव. असं बोक्यासारखं वागू नये महाराज. प्रधान.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार श्रीकांत शिंदे यांच्या फिल्मी डायलॉगबाजी बॅनरची शहरामध्ये जोरदार चर्चा सुरू आहे. एकनाथ शिंदेंनी एक बार कमिटमेंट करत दिल तो अपने आप को भी सुनता नहीं है अशा आशयाचे फिल्मी डायलॉगचे बॅनर डोंबिवली आणि कल्याण ग्रामीण परिसरामध्ये लावण्यात आले.
राज्यामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा तापला असताना शिवप्रतिष्ठानचे प्रमुख संभाजी भिडे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. मराठा जात ही संबंध देशाचा संसार चालवणारी जात आहे आणि मराठ्यांना उभा देश चालवायचा आहे, त्यामुळे आरक्षण का मागतं असा सवाल संभाजी भिडे यांनी मराठा समाजाला विचारला आहे. बांगलादेशमधील हिंदू अत्याचार प्रकरणामध्ये शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानकडून पंचवीस ऑगस्टला कडकडीत सांगली बंदची हाक देण्यात आली आहे.
त्या प्रत्येक गावात दिनांक पंचवीसला कडकडीत ती कडकडीत बंद पाळण्याचं ठरवलं, तसं आवाहन करणार.
शिवप्रतिष्ठानचे संस्थापक संभाजी भिडेंनी ही बंदची हाक दिली आहे. या बंदसाठी वीस ऑगस्टला रॅली काढून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात येणार असल्याचं भिडेंनी स्पष्ट केलं आहे. चंद्रपूर जिल्ह्यातल्या ब्रह्मपुरी इथं विपश्यना केंद्राचं भूमिपूजन करण्यात आलं. विजय वडेट्टीवार यांच्या पुढाकारानं पंचेचाळीस कोटी रुपये खर्चून बांधण्यात येणाऱ्या विपश्यना केंद्राचं भूमिपूजन पार पडलं. थायलंड इथून आलेल्या बौद्ध अभ्यासकांच्या कार्यक्रमामध्ये विशेष उपस्थिती होती. लोकसभेतील पराभवानंतर भाजपनं मोठी कारवाई करायला सुरुवात केली आहे. मुंबईतल्या सर्व सहा जिल्हाध्यक्षांची पदावरून गच्छंती करण्यात आली आहे आणि विधानसभेत डॅमेज कंट्रोलसाठी भाजपनं हे कारभारी बदलल्याची चर्चा सुरू आहे. काही मंडल अध्यक्षांवरही कारवाई करणार असल्याची शक्यता आहे. लाडकी बहीण योजना सुरू ठेवण्यासाठी हे सरकार पुन्हा आलं पाहिजे आणि देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री झाले पाहिजेत असं आवाहन मंत्री सुरेश खाडे यांनी केले. लाडकी बहीण योजना कायमस्वरूपी सुरू ठेवण्यासाठी हेच सरकार कायम ठेवलं पाहिजे असं आवाहन सुरेश खाडे यांनी महिलांना केलंय. महायुतीमध्ये लाडकी बहीण योजनेवरून राजकारण सुरू झाले. मुख्यमंत्र्यांनी बहिणींच्या खात्यामध्ये पैसे आल्यानंतर राख्या बांधल्या. अजित पवारांच्या जनसन्मान यात्रेमध्ये रक्षाबंधनाचा कार्यक्रम पाहायला मिळाला. त्यामुळे लाडक्या बहिणीवरून विरोधकांना शह देण्याच्या नादात महायुतीमध्ये कुरघोडी झाली आहे.
कार्यक्रम चालू आहे.
रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला महाराष्ट्र भाजपच्या महिला मोर्चाच्या वतीनं मुंबईत लाडक्या बहिणींचा लाडका देवाभाऊ या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी बोलताना लाडक्या बहिणी आपल्या देवाभाऊ म्हणून संबोधतात हे सर्वात जास्त आवडतं अशी कबुली यावेळी फडणवीसांनी दिली.
त्यांनी आपल्या जागेवर उभे राहायचं आहे.
साताऱ्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा वचनपूर्ती कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची उपस्थिती होती. यावेळी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी विरोधकांवर निशाणा साधला. लाडकी बहीण योजनेवरून खासदार सुप्रिया सुळेंनी पुन्हा एकदा सरकारवर घणाघाती टीका केली. पंधराशे रुपयांमध्ये महिलांचं मत विकत घेण्याचा कार्यक्रम या सरकारनं सुरू केल्याची टीका सुप्रिया सुळे यांनी केली. या सरकारकडे लाडकी बहीण योजना सोडून प्रचारासाठी कुठलाही मुद्दा नसल्याचा निशाणा सुप्रिया सुळे यांनी महायुती सरकारवर साधला. योजना काढताना सरकारनं तिजोरीमध्ये खडखडाट आहे का याचं भान ठेवावं, अन्यथा देश श्रीलंकेसारखा दिवाळखोरीमध्ये निघणार अशी टीका शरद पवार गटाचे खासदार अमोल कोल्हेंनी केली आहे.
विरोधी पक्ष त्याच्यामध्ये.
नवी मुंबई भाजपकडून रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला लाडक्या बहिणीचा देवाभाऊ या भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. लाडकी बहीण योजना ही निवडणुकीसाठी नसून सत्ता भाजपची येणारच असल्याचं भाजप आमदार गणेश नाईक यांनी सांगितलं. आम्ही बहिणीच्या रक्षणासाठी कटिबद्ध असल्याचं गणेश नाईक यांनी म्हटलं.
पुण्यामध्ये जरांगेंच्या सूचनेनुसार मराठा समाजाची तात्काळ बैठक बोलावण्यात आली आहे. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने ही बैठक घेण्यात येणार आहे आणि ही विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवारांची बैठक असून बैठकीचा आढावा आणि उमेदवारांची माहिती यावेळी जरांगेंना देण्यात येणार आहे. मनोज जरांगे यांच्या येवल्यातल्या सभेची भुजबळ यांनी खिल्ली उडवली. पाच लाख लोकांचा मोर्चा होणार असं सांगितलं गेलं, पण पोलिसांच्या रिपोर्टनुसार आठ हजार लोक होते असं भुजबळांनी म्हटलंय आणि त्यावर छगन भुजबळांना गणिताचा मास्तर केला पाहिजे असं म्हणत जरांगे पाटलांनी भुजबळांच्या वक्तव्याची खिल्ली उडवली. शरद पवारांना ओबीसींचं अंतःकरण कळलं असतं तर ते चार वेळा पंतप्रधान झाले असते असं वक्तव्य ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंनी केलं. देशात लढायचं सोडून अठरा पगड जातीच्या आरक्षणात का घुसतं असा सवालही हाकेंनी शरद पवारांना विचारला. भाजपचे आमदार राणा जगजितसिंग पाटील यांच्या गावभेटी दौऱ्यामध्ये मराठा आंदोलकांनी गोंधळ घातला. मराठा आरक्षणाविषयी तुमची भूमिका काय आणि तुम्ही इथं कशाला आलात असं म्हणत एक मराठा लाख मराठा म्हणण्यास राणा जगजितसिंग यांना भाग पाडण्यात आलं. शिवस्वराज्य यात्रा बदनापूरमध्ये दाखल होताच जयंत पाटील यांच्यासमोर मराठा आंदोलक आक्रमक झाले. आंदोलकांनी जयंत पाटील यांच्यासमोर जोरदार घोषणाबाजी केली. बदनापूरच्या पाथरीकर कॅम्पसमध्ये घटना घडली. मराठा आरक्षणाबाबत भूमिका जाहीर करण्याची मागणी आंदोलकांनी केली. इंदापूरमध्ये नितेश राणेंच्या हिंदू जन आक्रोश मोर्चाला सकल मराठा आंदोलकांनी विरोध दर्शवला. इंदापूर शहरात असलेल्या ऐतिहासिक गढीवर झालेलं अतिक्रमण हटवण्यासाठी आमदार नितेश राणेंच्या उपस्थितीत हा मोर्चा काढला होता. या मोर्चामध्ये मराठा आंदोलकांनी जोरदार राणेंच्या विरोधात घोषणाबाजी केली. वाराणसीच्या गंगा घाटावर भाविकांची गर्दी पाहायला मिळते. श्रावणी सोमवार निमित्तानं भाविक गंगेमध्ये स्नान करण्यासाठी घाटावर येतात आणि त्यानंतर महादेवाचं दर्शन घेतात.